एकोणीसाव्या शतकातील समाजधुरीणांमध्ये न्यायमूर्ती काशिनाथ त्र्यंबक तेलंग हे एक होते. ते हिंदू कायद्याचे एक नामवंत तज्ज्ञ, निबंधकार, संशोधक, सार्वजनिक संस्थांचे मार्गदर्शक आणि शिक्षणतज्ज्ञ होते. महाविद्यालयीन जीवनातच त्यांच्या संशोधनाला सुरुवात झाली होती. स्टुडंट्स लिटररी अँड सायंटिफिक सोसायटीच्या सभेत आपले संशोधन निबंध ते वाचित असत. तसेच भारतीय इतिहास, प्राचीन वाङ्मय आणि पुरातत्व यांना वाहिलेल्या इंडियन अँटिक्वेरी या नियतकालिकातही त्यांचे निबंध प्रसिद्ध होत असत. मुंबई सरकारच्या वतीने जुन्या संस्कृत ग्रंथांचे पुनर्मुद्रण करणाऱ्या बॉम्बे संस्कृत सिरीज या मालिकेत त्यांनी काही ग्रंथांचे संपादन केले होते. ते अवघे बावीस वर्षांचे असताना मुंबई उच्च न्यायालयात वकिली करू लागले होते. संस्कृत भाषेचा व्यासंग आणि त्यातील संशोधन यामुळे हिंदू कायद्यामधील तज्ज्ञ अशी त्यांची ओळख निर्माण झाली आणि ते एक आदर्श वकील बनले. वकिलीच्या कामातही त्यांचा सामाजिक दृष्टिकोन दिसून येत असे. वयाच्या अवघ्या एकोणचाळीसाव्या वर्षी त्यांना उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती म्हणून नेमण्यात आले. आपल्या कारकिर्दीत त्यांनी अनेक गुंतागुंतीच्या खटल्यांमध्ये जे निर्णय दिले आहेत ते खरोखरीच अभ्यास करण्यासारखे आहेत. आपल्या न्यायमूर्ती पदाच्या मर्यादांचे भान ठेवून त्यांनी सामाजिक सुधारणांना पाठिंबा दिला. मराठ्यांच्या इतिहासाचा त्यांनी बराच अभ्यास केला होता. त्यांना आणि न्यायमूर्ती रानडे यांना संयुक्तपणे मराठ्यांचा इतिहास लिहायचा होता, पण त्यांच्या अकाली मृत्यूमुळे ते काम अपूर्णच राहिले. त्यांचे शिक्षण क्षेत्रातील कार्यही लक्षणीय आहे. स्टुडंट्स लिटररी अँड सायंटिफिक सोसायटीच्या वतीने चालणाऱ्या शाळांच्या व्यवस्थापनात ते लक्ष घालीत असत. मुंबई विद्यापीठाच्या सिंडिकेटचे ते बारा वर्षे सभासद होते. मुंबई विद्यापीठाचे पहिले भारतीय कुलगुरू म्हणून त्यांनी काम केले. सरकारने अठराशे ब्याऐंशीमध्ये नेमलेल्या हंटर कमिशन या शिक्षण आयोगाचे ते एक सदस्य होते. विज्ञान आणि तंत्रशिक्षणाबद्दल त्यांना विशेष आस्था होती. मुंबईतील व्ही जे टी आय या तंत्रशिक्षण संस्थेच्या स्थापनेत त्यांनी पुढाकार घेतला होता.
अवघ्या त्रेचाळीस वर्षांच्या आयुष्यात एक निस्पृह आणि बुद्धिमान न्यायाधीश, स्त्री शिक्षणाचे पुरस्कर्ते, इतिहास संशोधक आणि शिक्षणतज्ज्ञ म्हणून त्यांनी केलेले कार्य हे वंदनीय आणि अनुकरणीय आहे.
तेथे कर माझे जुळती, तेथे कर माझे जुळती.